आपण येवला मर्चंट बँकेसंदर्भात. येवला मर्चंट बँकेवरील निर्बंध आरबीआयने हटवले असून संचालकांनी फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला. सन 2017 या वर्षापासून भारतीय रिझर्व्ह बँकेने थकबाकीचे कारण देत येवला मर्चंट बँकेवर आर्थिक निर्बंध लावले होते. त्यामुळे बँकेच्या अनेक व्यवहारांवर याचा परिणाम झाला. दरम्यान नव्यानं नियुक्त झालेल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाने थकबाकीकडे विशेष लक्ष देऊन कर्ज वसुली मोहीम हाती घेतली. त्यामुळे बँकेला उभारी आली असून यामुळे बँकेच्या कर्मचाऱ्यांनी देखील अथक परिश्रम घेतले. दिनांक 11 जून रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेने येवला मर्चंट बँकेवरील सर्व निर्बंध हटवत व्यवहारांना मुभा दिली. त्यामुळे संचालकांनी एकमेकांना पेढे भरत फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला. सदर आनंदोत्सव प्रसंगी चेअरमन, व्हाईस चेअरमन तथा पॅनल प्रमुख मनीष काबरा, सूरज पटणी, राजेश भांडगे यांच्यासह संचालक मंडळ, बँकेचे अधिकारी, कर्मचारी, ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
17पासून, मागील 8 वर्षापासून येवला मर्चंट बँकेवर आरबीआयचे निर्बंध होते. ते निर्बंध उठवण्यासाठी नवीन जी संचालक मंडळ बॉडी आली, त्यांनी अतोनात प्रयत्न केले, कर्मचाऱ्यांनी अतोनात प्रयत्न केले. वसुलीच्या बाबतीत कुठली हयगय न करता कर्मचाऱ्यांनी वसुलीकडे, संचालकांनी वसुलीकडे लक्ष दिलं आणि त्याचं फलित हे आज बँकेला मिळालं. आरबीआयने राज्यातल्या टियर 1च्या जितक्या बँका आहेत सर्वांचंच निर्बंध उठवण्याचं ठरवलं. त्यात आपलाही नंबर लागला. आणि आनंदाची बातमी म्हणजे आधी 2022 साली बँकेची थकबाकी साधारणतः 35 टक्क्यापर्यंत गेलेली होती आणि आज मार्च अखेरीस, 2025 अखेरीस बँकेची थकबाकी ही 6-6.5 टक्क्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. लवकरच बँक ही 0 टक्क्याकडे वाटचाल करेल, 0% थकबाकीकडे, असा आम्हाला विश्वास आहे. या खडतर प्रवासात आम्हाला तालुक्याचे विकास पुरुष मान्य श्री छगन भुजबळ साहेब यांचं अतिशय चांगलं मार्गदर्शन आणि खंबीर साथ मिळाली. त्याबद्दल संचालक मंडळातर्फे त्यांची मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. येवल्याची अर्थवाहिनी असलेली आपली मर्चंट बँक या बँकेत 2017-18 पासून आरबीआय बँकेचे निर्बंध जे लागले होते ते कालच हटवण्यात आले. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता इथून पुढं या मर्चंट बँकेसाठी बँकेचा निर्बंध हटवण्यासाठी सर्व आमचे संचालक मंडळ, सर्व सहकारी कर्मचारी व अधिकारी यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळेच आम्हाला या आरबीआयचे जे निर्बंध हटवण्यासाठी जे आम्हाला जी मदत लागली, त्यासाठी आम्ही सर्वांनी एक प्रकारची कसून तपासणी केली आणि त्यासाठी आम्ही भरपूर पाठपुरावा सुद्धा केला. आता इथून पुढे सुद्धा आमच्या येवला मर्चंट बँकेत संपूर्ण व्यापारी वर्गासाठी अर्थवाहिनी आणि एक प्रकारचा वित्त पुरवठा करण्यासाठी आमची ही मर्चंट बँक आता तत्परतेने आणि समर्थपणे उभी राहील, असं आम्ही सर्व संचालक मंडळातर्फे मी आश्वासन देते. आणि प्रगती आणि इथून पुढे सुद्धा आमची येवला मर्चंट बँक प्रगती करण्यासाठी आणि आमचे जे अडकलेले व्यवहार आहेत ते सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आम्ही जरूर अतोनात प्रयत्न करू, एवढं मी बोलते. धन्यवाद.